माझे नाव उन्नती रघुनाथ पाटील. इयत्ता पाचवी. उपक्रमांचा वार मंगळवार अंतर्गत माझा निबंध. या उपक्रमात मी अ, मी आई-बाबा या विषयावरून निबंध लिहून आणलेले आहे, तो मी वाचून दाखवत आहे. आई-बाबा आले आपल्या जीवन आपल्या जन्मानंतर आपल्याशी जोडली जाणारी दोन सर्वात घट्ट नाती म्हणजेच आई-बाबा. स्वतःचे डोळे मिटेपर्यंत जी प्रेम दाखवतात, जो प्रेम न करतो प्रेम करतो तो त्याला बाप म्हणतात. आई बाबा या दोन शब्दात आपलं सारं विश्व सामावलेले आहे. असे म्हणतात की जी रोजच्या जेवणाची चिंता करते ती आई आणि जो आपल्या आयुष्यभराच्या जेवणासाठी तजवीज करतो त्या तो बाप. आपल्यावर निस निस्वार्थी प्रेम करता करणारे व आपल्या साठी कष्ट सहन करणारे असतात ते आई बाबा. आपण जीवनात यशस्वी व्हावे यासाठी ते आपल्यावर चांगले संस्कार करतात व योग्य ती शिकवण देत असतात. आई बाबा विषयी या लिहायला शब्द ही अपुरे पडतात. आपण आपल्या जोडे करून जरी आई बाबाच्या पाया पायात घातले तरी त्यांचे आपल्यावर अन अनंत उपकार आहे. आई बाबा म्हणजेच आपल्या आयुष्याचे दोन मजबूत तर त्यांची जीवन अ, अवलंब असते. त्याला आपला सुखपेक्षाही आपल्या मुलांचे सुख अधिक महत्त्वाचे वाटते. पण हल्ली अनेक तरुणांना आई वडिलांच्या उपकाराचा विसर पडलेला दिसतो. धन्यवाद.